नमस्कार मित्रांनो, Majha Abhyas या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिडिओची सुरुवात करण्याआधी थोडं महत्त्वाचं मी इथे काही सांगू इच्छितो की PDCC बँकेच्या लेखनिक पदासाठी जो काही सिलेबस दिलेला आहे तो या प्रकारे दिलेला आहे आणि बँकिंग व सहकार या विषयावरती आपण व्हिडिओ सध्या बनवत आहोत. सहकारावरती आपण जवळपास 2 ते 3 व्हिडिओ अपलोड केलेले आहे, 2 सराव प्रश्नपत्रिका अपलोड केलेले आहे. तर बँकिंग या विषयावरती आपण आता जवळपास 200 ते 300 जे मोस्ट IMP प्रश्न आहेत किंवा जो सिलेबस दिलेला आहे त्या सिलेबसवरील महत्त्वाचे प्रश्न आपण कव्हर करणार आहोत. त्याआधी इथे एक मुद्दा आहे की बँकिंग व सहकार या विषयाला एकूण 30 गुण आहेत. परीक्षा जी होणार आहे ऑनलाईन परीक्षा ती 90 गुणांची असणार आहे. तर महत्त्वाचा विषय हा आहे की फक्त एका टॉपिक म्हणजेच बँकिंग व सहकार या विषयावरती जवळपास 33% पेपर येणार आहे. त्यामुळे आपण या विषयावरती भर देऊन जो काही सिलेबस किंवा जे काही मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स असतील ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न इथे करणार आहोत. सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या त्यानंतर 20 प्रश्न आहेत. आपण यापैकी संगणक व माहिती तंत्रज्ञान यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, प्रश्नपत्रिका सुद्धा बनवलेल्या आहेत. तर सुरुवात करूया. आपला जो काही महत्त्वाचा टॉपिक जो आपल्याला 33% जवळपास पेपरमध्ये असणार आहे, बँकिंग व सहकार या विषयावरती सध्या आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर सुरुवात करूया बँकिंग या विषयावरील सराव प्रश्नपत्रिका आपण बघूया. पहिला प्रश्न आहे, टिंबटिंब अर्थव्यवस्थेतील बचतीचे अंतिम वापरकर्त्यांना कार्यक्षमतेने वाटप करते, मग ते वास्तविक मालमत्तेतील गुंतवणुकीसाठी असो किंवा उपभोगासाठी. पर्याय आहेत अ आर्थिक व्यवस्था, ब बँकिंग प्रणाली, सी वित्तीय प्रणाली, डी बाजार व्यवस्था. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी वित्तीय प्रणाली म्हणजेच फायनान्शियल सिस्टीम. मित्रांनो, यामध्ये जर का आपल्याला मराठीतील जे पर्याय आहेत त्यामध्ये जम्बलिंग होत असेल किंवा गोंधळ होत असेल तर आपण इंग्रजी सुद्धा रेफर करू शकतो, कारण पेपर हा इंग्रजी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये येणार आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती भारतीय वित्तीय प्रणालीतील नियामक संस्था नाही? पर्याय A RBI, B CIBIL, C SEBI, D IRDA. प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी सिबिल. पुढील प्रश्न आहे, टिंबटिंब भारतीय वित्तीय प्रणालीची राणी मानली जाते. पर्याय आहेत A SEBI, B RBI, C वित्त मंत्रालय, डी BSE. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी RBI ही भारतीय वित्तीय प्रणालीची राणी मानली जाते.
पुढील प्रश्न, नॅशनल हाऊसिंग बँक ही टिंबटिंबची पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. पर्याय आहेत A HDFC, B HSBC, C RBI, D हुडको. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे C RBI. National housing bank ही RBIची पूर्ण मालकीची उपकंपनी आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, वित्तीय संस्था यांना टिंबटिंब असेही म्हणतात. ए वित्तीय संस्था, बी वित्तीय मध्यस्थ, सी वित्तीय प्रणाली, डी वरीलपैकी काहीही नाही. योग्य पर्याय आहे बी वित्तीय मध्यस्थ. वित्तीय संस्था यांना वित्तीय मध्यस्थ म्हणजेच फायनान्शियल इंटरमिडियरीज असे म्हणतात. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, टिंबटिंब भारतात पहिली विकास वित्तीय संस्था आहे. पर्याय आहेत A IDBI, B ICICI, C IFCI, D RBI. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे सी IFCI ही भारतातील पहिली विकास वित्तीय संस्था आहे. पुढील प्रश्न, IDBIची स्थापना टिंबटिंबमध्ये झाली. ए 1948, बी 1954, सी 1992, डी 1964. योग्य पर्याय आहे 1964 डी. IDBIची स्थापना 1964मध्ये झाली. त्यानंतर पुढील प्रश्न, टिंबटिंब ही सर्व विद्यमान विशेष वित्तीय संस्थांच्या कार्याचे समन्वय, पूरक आणि एकत्रीकरण करणारी सर्वोच्च संस्था आहे. पर्याय A IFCI, B IDBI, C RBI, D SEBI. योग्य पर्याय आहे बी IDBI. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती व्यावसायिक बँकांद्वारे धारण केलेली मालमत्ता नाही? ऑप्शन दिलेले आहेत ए विनिमय बिले, बिल ऑफ एक्सचेंज, बी चालू खाते ठेवी, करंट अकाउंट डिपॉझिट्स, सी अल्प सूचनेवर दिलेले पैसे, money lent at short notice, D reserve बँकेकडून जमा शिल्लक, credit balances with the Reserve Bank. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी करंट अकाउंट डिपॉझिट, चालू खाते ठेवी.
त्यानंतर खालीलपैकी कोणती जोडी योग्य आहे? नाबार्ड औद्योगिक कर्ज, बी RBI दीर्घकालीन वित्त, सी प्रादेशिक ग्रामीण बँक RRB कृषी वित्त, IDBI अल्पकालीन कर्ज शॉर्ट टर्म लॉसेस. तर प्रश्न असा आहे की या खालीलपैकी कोणती जोडी जी आहे ती योग्य आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी प्रादेशिक ग्रामीण बँक RRB कृषी वित्त ॲग्रिकल्चर फायनान्स ही जोडी योग्य आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता भारतातील संघटित क्षेत्र नाही? ए राष्ट्रीयकृत बँका, बी प्रादेशिक ग्रामीण बँका, सी सहकारी बँका, डी चिट्स आणि सावकार. योग्य पर्याय आहे डी चिट्स आणि सावकार. पुढील प्रश्न, बँकिंग नियमन कायदा कोणत्या वर्षी संमत झाला? पर्याय आहेत ए 1949, बी 1955, सी 1959, डी 1969. योग्य पर्याय आहे ए 1949. 49 साली बँकिंग नियमन कायदा संमत झाला. त्यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची स्थापना कधी झाली? पर्याय आहेत जुलै 1982, जुलै 1969, जून 1951, जून 1961. योग्य पर्याय आहे ए जुलै 1982 साली राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँकेची स्थापना झाली. पुढील प्रश्न आहे, भारतातील कृषी आणि ग्रामीण विकासासाठी पुनर्वित्त हाताळणारी खालीलपैकी कोणती सर्वोच्च संस्था आहे? A RBI, B SIDBI, C NABARD, D RBI. योग्य पर्याय आहे सी नाबार्ड ही भारतातील कृषी आणि ग्रामीण विकासासाठी पुनर्वित्त हाताळणारी सर्वोच्च संस्था आहे. पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी कोलकाता, डी देहरादून. योग्य पर्याय आहे ए मुंबई. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय मुंबई या शहरात आहे.
पुढील प्रश्न, भारतात शेड्यूल बँक म्हणजे अशी बँक. पर्याय आहेत ए कंपनी कायदा 1956 अंतर्गत समाविष्ट, बी बँकिंग व्यवसायासाठी अधिकृत, सी बँकिंग नियमन कायदा 1949 द्वारे नियंत्रित, D Reserve Bank of India कायदा 1934च्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे D Reserve Bank of India कायदा 1934च्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट. भारतात शेड्यूल बँक म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया कायदा 1934च्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठी व्यावसायिक बँक कोणती? A Bank of India, B Axis Bank, C State Bank of India, D HDFC. योग्य उत्तर आहे C State Bank of India हे भारतातील सर्वात मोठी व्यावसायिक बँक आहे. पुढील प्रश्न, सहकारी संस्था अधिनियम कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? ए 1912, बी 1949, सी 1935, डी 1913. योग्य पर्याय आहे ए 1912 साली सहकारी संस्था अधिनियम लागू करण्यात आला. त्यानंतर पुढील प्रश्न, सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे मालकी हक्क कोणाकडे आहेत? पर्याय आहेत ए भारत सरकार, बी भारत सरकार आणि सार्वजनिक भागधारक यांच्या संयुक्तपणे, सी भारत सरकार आणि स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्तपणे, डी भारत सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांच्या संयुक्तपणे. योग्य पर्याय आहे ए भारत सरकार. सार्वजनिक क्षेत्रातील बँकांचे मालकी हक्क भारत सरकारकडे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, बँक ऑफ महाराष्ट्राची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए 1937, बी 1935, सी 1934, डी 1949. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी 1935 साली बँक ऑफ महाराष्ट्राची स्थापना झाली. त्यानंतर पुढील प्रश्न, शहरी सहकारी बँकांना आणखी कोणत्या नावाने ओळखले जाते? ए अल्पकालीन सहकारी संस्था, बी दुय्यम सहकारी बँका, सी प्राथमिक सहकारी बँका, डी दीर्घकालीन सहकारी संस्था. योग्य पर्याय आहे सी प्राथमिक सहकारी बँका, प्रायमरी कोऑपरेटिव्ह बँक.
त्यानंतर पुढील प्रश्न, NBFCचे पूर्ण रूप काय आहे? A non bank financial competition, B non bank foreign company, C non banking financial company, D non banking finance corporation. योग्य पर्याय आहे C non banking financial company. NBFCचे पूर्ण रूप आहे नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनी. पुढील प्रश्न, भारतातील बँकांचा विमा कोण उतरवतो? A IRDA, B EXIM, C DICGC, D ECGC. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सी DICGC. भारतातील बँकांचा विमा उतरवतो. पुढील प्रश्न आहे, भारतात किती विकास बँका आहेत? ए 5, बी 6, सी 7, डी 8. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बी 6. भारतात 6 विकास बँका आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील सर्वात मोठी व्यावसायिक बँक कोणती? प्रश्न रिपीट झालेला आहे बहुतेक. तर स्टेट बँक ऑफ इंडिया ही भारतातील सर्वात मोठी व्यावसायिक बँक आहे. पुढील प्रश्न आहे, RBI कायदा 1934 मध्ये भारतातील शेड्यूल बँका कोणत्या अनुसूचीमध्ये सूचीबद्ध आहेत? ए पहिली, बी दुसरी, सी तिसरी, डी चौथी. योग्य पर्याय आहे बी दुसरी. RBI कायदा 1934 मध्ये भारतातील शेड्यूल बँका ह्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये सूचीबद्ध आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न, व्यावसायिक बँकांचा मुख्य व्यवसाय काय आहे? ए लोकांना कर्ज देणे आणि ठेवी स्वीकारणे, बी सहकार्याकडून कर्ज घेणे आणि ठेवी स्वीकारणे, सी दोन्ही अ आणि ब, डी यापैकी कोणतेही नाही. पर्याय आहेत, योग्य पर्याय आहे सी दोन्ही ए आणि बी.
त्यानंतर पुढील प्रश्न, ठेवीदारांच्या मालकीच्या नफा नसलेल्या बँका कोणत्या आहेत? ए सहकारी बँका, बी व्यापारी बँका, सी भूमी बँका, डी वरीलपैकी कोणतेही नाही. योग्य पर्याय आहे ए सहकारी बँका. ठेवीदारांच्या मालकीच्या नफा नसलेल्या बँका म्हणजे सहकारी बँका. त्यानंतर पुढील प्रश्न, कोणती बँक बँकर्स बँक म्हणून ओळखली जाते? A RBI, B SBI, C PNB, D NABARD. योग्य पर्याय आहे ए RBI. RBI ही बँकर्स बँक म्हणून ओळखली जाते, म्हणजेच बँकांची बँक म्हणून ओळखली जाते. पुढील प्रश्न आहे, NBFI म्हणजे काय? A non banking financial industries, B non banking financial institution, C net banking financial industries, D net banking financial institutions. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे बी नॉन बँकिंग वित्तीय संस्था म्हणजेच नॉन बँकिंग फायनान्शियल इन्स्टिट्यूशन. पुढील प्रश्न आहे, DIGC म्हणजे काय? ठेवी औद्योगिक हमी महामंडळ, डिपॉझिट इंडस्ट्रियल गॅरंटी कॉर्पोरेशन, विकास विमा हमी महामंडळ म्हणजेच development insurance guarantee corporation, C विकास औद्योगिक हमी महामंडळ म्हणजेच development industrial guarantee corporation, D ठेवी विमा हमी महामंडळ, डिपॉझिट इन्शुरन्स गॅरंटी कॉर्पोरेशन. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे D deposit insurance guarantee corporation. पुढील प्रश्न आहे, RBI कायदा कधी अस्तित्वात आला? ए 1934, बी 1935, सी 1948, डी 1945. योग्य उत्तर आहे ए 1934 साली RBI कायदा अस्तित्वात आला. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, जेव्हा बँकेला पैशांची ठेव मिळते तेव्हा बँक टिंबटिंब बनते. या पर्यायामध्ये तुम्ही मित्रांनो इंग्रजी जे पर्याय दिलेले आहेत त्याचा उपयोग करावा. A creditor, B debtor, C receiver, D customer. या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे बी देणदार, डेप्टर.
पुढील प्रश्न आहे, जेव्हा बँकेला पैशांची ठेव मिळते तेव्हा ग्राहक टिंबटिंब बनतो. A debtor, B creditor, C customer, D lender. उत्तर आहे बी क्रेडिटर. त्यानंतर पुढील प्रश्न, कोणत्या बँकेला अंतिम उपाययोजनेचा कर्जदार म्हटले जाते? Lender of last resort. A व्यावसायिक बँक, बी कृषी बँक, सी औद्योगिक बँक, डी केंद्रीय बँक. योग्य पर्याय आहे डी केंद्रीय बँक म्हणजे सेंट्रल बँक. पुढील प्रश्न आहे, कोणत्या बँकेला नोटा छापण्याचा मक्तेदारी अधिकार आहे? ए नाबार्ड, बी व्यावसायिक बँक, सी केंद्रीय बँक, यापैकी कोणतेही नाही. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे सी केंद्रीय बँक म्हणजेच RBI. पुढील प्रश्न, सर्व केंद्रीय बँकांची जननी, mother of all central banks म्हणून कोणत्या बँकेला मानले जाते? पर्याय आहेत A Bank of England, B Riksbank of Sweden, C Federal Reserve Bank, D Reserve Bank of India. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ए बँक ऑफ इंग्लंड ही सर्व केंद्रीय बँकांची जननी मानली जाते, mother of all central banks. पुढील प्रश्न आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? ए मुंबई, बी नवी दिल्ली, सी कोलकाता, डी देहरादून. योग्य पर्याय आहे ए मुंबई या शहरात रिझर्व्ह बँकेचे मुख्यालय आहे. पुढील प्रश्न, प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना कोणत्या वर्षी झाली? पर्याय आहेत ए 1969, बी 1972, सी 1973, डी 1975. योग्य पर्याय आहे डी 1975 साली प्रादेशिक ग्रामीण बँकांची स्थापना झाली, म्हणजेच RRBs, regional rural bank. पुढील प्रश्न आहे, सध्या भारतात स्थानिक क्षेत्र बँकांची, लोकल एरिया बँक्स संख्या किती आहे? ए 3, बी 4, सी 5, डी 6. या प्रश्नाचा योग्य पर्याय आहे बी 4. सध्या भारतात स्थानिक क्षेत्र बँकांची म्हणजे लोकल एरिया बँकची संख्या 4 आहे.
पुढील प्रश्न आहे, RRBsचे नियमन खालीलपैकी कोणती सर्वोच्च संस्था करते? A RBI, B NABARD, C SIDBI, D राज्य सरकार. योग्य पर्याय आहे बी नाबार्ड. नाबार्ड ही RRBsचे नियमन करणारी सर्वोच्च संस्था आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतात शेड्यूल बँक म्हणजे अशी बँक. पर्याय दिलेले आहेत. ए कंपनी कायदा 1956 अंतर्गत समाविष्ट, बी बँकिंग व्यवसायासाठी अधिकृत, सी बँकिंग नियमन कायदा 1949 द्वारे नियंत्रित, D Reserve Bank of India कायदा 1934च्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे D Reserve Bank of India कायदा 1934च्या दुसऱ्या अनुसूचीमध्ये समाविष्ट. त्यानंतर पुढील प्रश्न, भारतातील नॉन शेड्यूल बँकांबद्दल खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? ए नॉन शेड्यूल बँकेला RBIकडे CRR राखण्याची आवश्यकता नाही. दुसरं, तसेच ती LAF अंतर्गत RBIकडून पैसे घेऊ शकत नाही. तिसरं, RBI कायदा 1934च्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये नमूद केलेल्या बँका नॉन शेड्यूल बँका आहेत. पर्याय फक्त 1 आणि 3 सत्य आहेत. पर्याय बी फक्त 2 आणि 3 सत्य आहेत. पर्याय सी फक्त 1 आणि 2 सत्य आहेत. डी सर्व सत्य आहेत. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ए, म्हणजेच 1 आणि 2 हे सत्य आहेत. नॉन शेड्यूल बँकेला RBIकडे CRR राखण्याची आवश्यकता नाही. तसेच सॉरी, दुसरा नाही, तिसरं. या प्रश्नाचं योग्य पर्याय आहे ए फक्त 1 आणि 3 सत्य आहेत. पहिलं आपण वाचलं आणि तिसरं RBI कायदा 1934च्या तिसऱ्या अनुसूचीमध्ये नमूद केलेल्या बँका नॉन शेड्यूल बँका आहेत. योग्य पर्याय आहे ए. पुढील प्रश्न, भारतातील पहिली प्रादेशिक ग्रामीण बँक कोणती? पर्याय आहेत ए सौराष्ट्र ग्रामीण बँक, बी प्रथमा ग्रामीण बँक, सी पल्लवन ग्रामा बँक, पुढील पर्याय डी सप्तगिरी ग्रामीण बँक. तर योग्य पर्याय आहे मित्रांनो पर्याय बी प्रथमा ग्रामीण बँक. भारतातील पहिली प्रादेशिक ग्रामीण बँक प्रथमा ग्रामीण बँक ही आहे.
पुढील प्रश्न आहे, नॅशनल हाऊसिंग बँकेचे मुख्यालय कोठे आहे? A Hyderabad, B Lucknow, C Mumbai, D Navi Delhi. योग्य पर्याय आहे डी नवी दिल्ली येथे नॅशनल हाऊसिंग बँकेचे मुख्यालय आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, सिडबीची स्थापना टिंबटिंबमध्ये टिंबटिंबची पूर्ण मालकीची उपकंपनी म्हणून झाली. पर्याय आहेत ए 1985 एक्झिम, बी 1969 प्रादेशिक ग्रामीण बँक, सी 1975 IFCI, D 1990 IDBI. योग्य पर्याय आहे डी 1990 IDBI. म्हणजेच सिडबीची स्थापना 1990मध्ये IDBIची पूर्ण मालकीची उपकंपनी म्हणून झाली. त्यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते बँकेचे कार्य नाही? ए ठेवी स्वीकारणे, बी कर्ज माफ करणे, सी अग्रिम प्रदान करणे, डी शेतकऱ्यांसाठी निविष्ठा पुरवणे. योग्य पर्याय आहे डी शेतकऱ्यांसाठी निविष्ठा पुरवणे, to supply input to farmers योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, रेपो रेट म्हणजे ज्या दराने. पर्याय आहेत ए RBI बाजारातून अल्पकालीन पैसे घेते, RBI borrow short term money from the market. B बँका RBIकडे पैसे ठेवतात, Bank keeps the money with RBI. C RBIद्वारे बिले वटवली जातात, Bills are discounted by RBI. D RBIद्वारे परकीय चलन खरेदी केली जाते, Forex purchase by RBI. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय सी RBIद्वारे बिले वटवली जातात, Bills are discounted by the RBI. Repo rate म्हणजे ज्या दराने RBIद्वारे बिले वटवली जातात. पुढील प्रश्न, भारतात व्यावसायिक बँकांना कामकाजाचा परवाना कोणाद्वारे दिला जातो किंवा कशाद्वारे दिला जातो? ए भारत सरकार, बी वित्त मंत्रालय, C Reserve Bank of India, D banking कंपन्या नियमन कायदा 1949. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे डी बँकिंग कंपन्या नियमन कायदा 1950 द्वारे भारतीय व्यावसायिक बँकांना कामाचा परवाना दिला जातो. त्यानंतर पहिली विकास बँक IFCIची स्थापना कोणत्या वर्षी झाली? ए 1948, बी 1947, सी 1949, डी 1950. योग्य पर्याय आहे ए 1948 साली पहिली विकास बँक IFCIची स्थापना झाली. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एवढेच प्रश्न कव्हर करणार आहोत आणि येणाऱ्या पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील 50 प्रश्न म्हणजेच 51 ते 100 असे प्रश्न कव्हर करूया, जेणेकरून व्हिडिओ जास्त लांब होणार नाही आणि अभ्यास करायला सुद्धा सोपं जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.